आज अठ्ठावीस नोव्हेंबर नियत क्षेत्र कालापानी येथे आलो आहोत आणि वनपरिक्षेत्र बेळगाव वनविभाग वडसा अंतर्गत येणारं नियत क्षेत्र आहे कालापानी म्हणून, त्यातील सीमावर्तीत भाग आहे. आणि हा बॉर्डर एरिया आहे कालापानी आणि लक्ष्मीपूर. खंड क्रमांक इकडे चारशे साठ आणि इकडे आहे चारशे चौऱ्याऐंशी आणि पंच्याऐंशी. या प्रकारे पाहू शकतो आपण डोंगर दऱ्यातून बॉर्डर एरिया तयार झालेला आहे, सीमावर्ती भाग कालापानी आणि लक्ष्मीपूर नियत क्षेत्रातील. आणि सध्या खूप कामाचे सीमांकनाचे काम चाललेले आहे. या प्रकारे आमचे लेबर काम करते आहेत. बांबू कूपकामाचे पातन श्रेणी आहे झनकार गोंदी क, वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस. आणि पाहू शकतो बांबू कूपकाम आणि बांबूची हे क्वालिटी बहुत ही जबरदस्त आहे. आणि हे बांबू निसर्गतः तयार झालेले आहेत आणि हा निसर्गतः तयार झालेला नाला जो कालापानी आणि लक्ष्मीपूर नियत क्षेत्राची सीमा तयार करतो आहे. पाहू शकतो किती सुंदर आणि खडकाळ असा नाला तयार झालेला आहे. आपण पाहू शकतो निसर्गतः तयार झालेला नाल्यातील पाण्यातील ढोह आणि हा बारमाही वाहणारा नाला आहे. बाराही महिने असा पाणी वाहत असतो या नाल्यातून. तर मित्रांनो, भेटूया अशा निसर्गरम्य नवनवीन ठिकाणासह. तोपर्यंत आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत, सत श्री अकाल, जय भीम.